आणि गाईज, वाजले आहे दुपारचे 4, 4 वाजून पण गेले. हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज ब्लॉग मी दुपारपासून आता मी चालू करते, कारण सकाळपासून वेळ नव्हता आणि आता झोपून उठली आहे. तर बरं चला आज ब्लॉग स्टार्ट करते. सकाळपासून करायचा विचार होता पण माझ्याकडनं झाला नाही, कारण काम फार होतं. ते काय होतं ते तुम्हाला मी सांगतेच आणि दाखवते. तर आज आहे एकताचा बड्डे आणि तिचा बड्डेसाठी छोटासा आम्ही सगळ्याजणी येणार आहोत, म्हणजे माझ्या क्लासमध्ये सगळ्याजणी भेटणार आहेत. तर तिची इच्छा आहे का माझ्या क्लासमध्ये बड्डे करायचा, सो असं आहे. तर सगळ्याजणी भेटतील आणि काय मजा मस्ती करू आणि बड्डेचा केक कटिंग करू ते तुम्हाला मी दाखवेनच. सो चला आजच्या दिवसभराचं रुटीन, अर्ध्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेन. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. त्या कपड्यांना इग्नोर करा, कारण ते मी सुकत ठेवलेले होते, सुकले नव्हते. ही माझी कॉफी आहे. तर तुम्हाला आठवतं आहे इथे ना एक गोण होती, ही गोण म्हणजे साफसफाई करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये ना तांदूळ होते. तर आज हे तांदूळ मला साफ करण्यातच वेळ गेला आणि धैर्य गेला आहे ट्युशनला. तरी सगळी बुक्स बघा कसे टाकून गेला आहे आणि बॅग जशी बॅग भरून ठेवते. तर इकडचं जे पसारा होता कट्ट्यावरचा तो उचलायला वेळ गेला. आणि आजच्या जेवणाला मी काय बनवलेलं माहिती आहे? मेथीची भाजी, मुगाची डाळ टाकून थोडीशीच उरले. आणि ह्याच्यात आहे पापड आणि चपात्या. मला वाटतं उरल्या असतील, 1 2 3, 3 उरल्या चपात्या, असं आहे. तर क्लासवरून आल्यावर तुम्हाला माहिती आहे काम असतंच, मग मला तांदूळ साफ करण्यामध्ये उशीर झाला म्हणून ब्लॉग करायला भेटला नाही. तर आता मी कॉफी पिते आणि मग गणपतीचं काम असेल तर मी बघते. आणि हां, गणपतीचा नवीन सेकंड टायमाचा जो टेम्पो आहे तो काल आलेला आहे. काय काय मूर्ती आणल्या आहेत ते तुम्हाला मी दाखवेन, त्याचा ब्लॉग वेगळाच करेन. तर आता खूप कामं आहेत गणपती बाप्पाची, कारण काल न्यू टेम्पो आलेला, त्याच्या आधी पण काम स्टार्ट केलेलं होतं पाटाचे कलर करायला. तर आता जे काय काम असेल ते तुम्हाला दाखवेनच आपल्या ब्लॉगद्वारे. तर चला आता मी भांडी आवरते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर गाईज, आली आहे आता घरी क्लासवरून. जरा फ्रेश बिश होते आणि नंतर जाते, सगळेजणी येतील. तर चला. तर गाईज, आली आहे आता गणपती शॉपमध्ये. अजून हे लोक आले नाही आहेत, तर मी एक दिवशी पूर्ण मूर्त्यांचा व्हिडिओ करेन आणि घरातलं काम तयारी करून आली आहे, कारण या लोकांना मी बोलले का तुम्ही जर आलात तर मला कॉल करा. मग तिथपर्यंत मी थोडं थोडं मूर्त्यांचं आहे जे काम आहे ते करून घेते. आणि मगाशी दुपारी मी झोपून उठल्यावर मी सगळं तुम्हाला म्हणजे बोलली की काम बी आवरते, पण नंतर मला एवढा उशीर झाला सगळ्या कामावर, तर मी डायरेक्ट क्लासला गेली. क्लासवरून येताना आता तो हा व्हिडिओ तुम्ही बघितलात. तर घाईघाईमध्ये होती आणि पटकन मी तयारी केली आणि डायरेक्ट इथेच आले. सो असं सिम्पल, काय मेकअप शेकअप नाही, आपला बड्डे तर नाही आहे, एकट्याचा बड्डे आहे असं आहे. तर चला आता मी जरा काम करून घेते बाप्पांचं आणि मग नंतर तुम्हाला हे लोक सगळे आल्यावर तुम्हाला भेटते. चला. तर गाईज, आली आहे क्लासमध्ये आणि राखीने मला कॉल केलेला का मी आली आहे, तर थोडा वेळ येते. तर मी माझी गणपतीचं काम करत होती, तर ती मूर्ती ठेवली आहे आणि आली आहे आणि आता थोड्या वेळाने येतील, नंतर तुम्हाला भेटते. चालेल, चला. प्लीज बोट. सगळ्याजणी आलेले आहेत, सगळ्याजणी आलेले आहेत आणि बर्थडे गर्ल आली आहे. Happy birthday.
Thank you. सगळ्यांनी अचानक घातले. आणि त्याच्यात आम्ही तिघी पण अशा झालो येलो येलो.
असता. तर आता आणि आम्ही हा केक आणलेला आहे आणि हे गिफ्ट आहे, तिला बड्डेचा ड्रेस घेतलाय. आणि ही जाडी राखी जिने काय काय जिने चढून दमलीस, बस पहिले. ओली. ए चल ग, ए चला रे. छान दिसते, मस्त. तुलाच बोलते, बघ ना, हे बघ ना, दिसतेस का तू? अच्छा, छान दिसतेस. बड्डे काय नाही, व्यवस्थित आहे. काय वाटते तुला आपल्या जुन्या मैत्रिणीचा बड्डे आहे?
खूप बरं वाटतं.
हाय ना? एक मैत्रीण मिस आहे.
ती पण आली असती, मजा आली असती.
मंगल. आणि आम्ही केक आणलेला आहे.
5 मिनिटात रेडी होते होती, 5 मिनिटात.
हा हा, वाव, मस्त, किती हा, असं छान छान बोलायचं असतं. मी तुमच्यापेक्षा छान बोलते, त्यामुळे तुम्ही लोक आहेत ना, तुमच्यामुळे मी वाया जाते, समजलं?
हे जर तू टाकलंस ना श्रद्धा,
चालेल. काय मला बाई, तू तर मला लक्षातच ठेव.
ए श्रद्धा, हे घे ना खाली असं बसून आपण.
काय पागल आहेस का? त्याच्यामध्ये समय ठेवतात आणि ते किती वजन आहे, तू उचलू शकतेस?
मी काय बोलले तुला चेअरवरती ठेवलं तरी.
तुला आम्ही चेअर, तू बस ना, तू घाबरू नको, तुला मी नाही बसवणार. हो हो हो, आम्ही असं घोडा बनवू का? पाठीवर ठेवू का केक मोठी? हा बघ, हा हाय ना एवढा मोठा हा. चल मेरे हाथी, हो देख, दो दो हाथी है अपने पास.
श्रद्धा,
बोल ना.
त्या दिवशी पण टाकलंस ना?
हो, जे बोलले ते सगळं टाकलं इथे.
तुला तर शिव्या देतो.
ये एक नंबर. अजून
ही सुधारणार नाही, कधी सुधारणार नाही.
Thank you, धन्यवाद. किती माझं मनापासून असं छान छान. नाहीच, अजिबात नाही, सगळं टाकणार. तुम्ही बोला रे. ए भाई, तू बोल. मी तुझे दात झूम केले. सुजाता, सुजाताचे, हा सुजाताचे नाही, काय नाही, घे चल, आपलीच आहे. गीताने घेतले, गीताला वजन थोडीच लागणार आहे. आणि अशा प्रकारे मी सुजाताचे दात झूम केले. दोघींनी मला लाल. हा घे घे, ए घे रे घे, ए ये ग, तुमच्या इथं समय लावा.
हा, बिंदास.
चला ये तुला.
हा, ये पधारी असं गाणं बोल ना जरा.
काय? दया दया.
जरा एक तुझ्या साईडला.
हो का?
अर्धा पायच येते म्हणून.
हो, कोणाचे?
तुझे चरण येत आहेत, चरण.
हा, सुजाता हसली. हा घे, मार मार.
तू असा काढला.
आ वाव.
बस एकदा एकदा बघ.
बघा गाईज, मला मारतायत. चला आणि मस्त.
माझ्या सगळ्या सुंदर मैत्रिणींना.
ओ वाव, सुंदरीला आज सुंदरीचा बर्थडे आहे. चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you, may God bless you.
Thank सगळ्यांनी एकच भरवा आपापला.
आम्ही हा, बरोबर आहे. हा, परवाने आपणच खा. नाही, तिचा हात खराब नको व्हायला.
आणि
तुम्हाला काय भरवू सगळ्यांना, केक की चॉकलेट?
काय पण तुला जे मनाला वाटेल. ही फुलं डोक्यात माळ.
तुम्हाला मारून.
चला, काय आणलंय तिने?
आपण प्लेटमध्ये देऊया ना संचिता, प्लेट आणले.
हा सुजाता, हा का, ठीक आहे. माझी ड्रेसची फुलं पण आहेत. एकताने खूप सारे भाजीच्या पिशवीमधनं
हे नको ना अशी माझी पिशवी पिशवी दाखवू ग.
असो का ग, असो. ही चक्कीची, भाजीची नाही, चक्कीचं दळणाची पिशवी आहे. दळण असतं ना, दळण आणतात ह्याच्यातनं, माहितीये का? आणि पावभाजी आणली आहे आणि जिरा सोडा आणला आहे, याची गरज रखील आहे आणि पावभाजी आहे. काय तिने बनवली घरी, काय माहिती, तिचं तिलाच माहिती. फोटो, हा फोटो आले का?
फोटो पण सिलिंग जास्त आली आपल्यापेक्षा.
आला चांगला. हे हे काळपट आलाय, काळपट.
नाही नाही,
वरचा पोर्शन जास्त आलाय. आयफोन विका तो, आयफोन काय कामाचा नाही, विका. हा चला. हेच नेहमी वाढायचं काम हे संचिताचंच असतं, ते आम्ही तिलाच देतो. आहा, फोटोसाठी बया जखीन बनलेली, आता खाण्यासाठी बघा वरती डायरेक्ट पूर्ण केस बिस बांधले. ए ये गीता ताई बसा.
एका प्लेटमध्ये पाव दे, एकामध्ये भाजी दे.
रेग्युलर उपवास आहे ना तुझा? हा ना, सोडलास नाही.
मी काय बोलते तुम्हाला दोघांना काय हे ना, हे झालंय का? खाली नाही बसत तुम्ही? मुळव्याध झालं हे ना, मुळव्याध झालं. हे गाईज, सुजाताचे दात. आणि प्रमिला खूप दमून आले कामावरनं डायरेक्ट. वाव, लाल लाल भाजी, पावभाजी.
ह्यांच्याकडे
ए छानच आहे वेडे, लाल लाल भाजी, पावभाजी. अगो किती चांगलं आहे. त्याच पुढे केक नाही. हे बघ, ही प्लेट बघा किती भरभरीत आहे. आणि सगळ्या तरी खातायत पावभाजी
यम्मी आहे.
मस्तपैकी. हो, आम्हाला मम्मी माहितीये.
यम्मी पाव.
यम्मी. पण मी काय बोलते, हे बघ, ए इथे द्या केक, अर्धाच आहे.
काय
गोड तिखट बरोबर गोड गोड खाते ती.
अगं हे घे ना प्लेट, घे तिला ते. ती दोन
ए चला गिफ्ट देऊ, झालं. हो हो हो, गिफ्ट देतो आता आम्ही तुला. हा ही बघ दमली आहे. हो, आणि आम्ही आता गिफ्ट देत आहोत. टिंग टिंग.
तो ड्रेस काढ पण
मेरे पति को पसंद आया वो
अशीच साडी आहे ना ग?
ओनियन कलर
मला ती मेहंदी
ग्रीन कलरची आलं का?
असंच फक्त
आणि गोल्डन शेड आणि
पाहिलं. हा शाईन सिमर सिमर.
नेव्ही ब्लू पण पाहिजे.
आता काय तुला घालते पण ड्रेस इथे खोलून दाखव बोलली ना. अगं खोलून दाखव गं,
प्रमिला, एवढं डेंजर काम. प्रमिला काय बघ ना. चला चला, छान आहे, छान आहे. एक घे, चल.
Thank you so much.
हा चला, तर आम्ही तिला गिफ्ट दिलेला आहे.
खरंच मस्त.
खूप छान.
हिने जाऊन पसंत केलं, फक्त मी आणायचं काम केलंय बस.
चलो, पुढे बघा, समोर बघा.
माझ्याकडे पण एक असा ड्रेस आहे जो आपण दोघी घालू शकतो सेम.
टिंग. थांब जरा.
आपण ह्याला घालायचं का?
आणि गाईज, आलेली आहे घरी. सगळ्या जणी गेल्यात, सगळ्यांना बाय बाय केलं. आणि असा होता छोटासा ब्लॉग आज एकताच्या बड्डेला. असं मी बोललेली, आम्ही असं सगळ्याजणी आलो तर एकत्र आल्यावर ज्या मजा मस्ती असते आणि काय आजच नाही, ते दरवेळचीच असते. सो त्या निमित्ताने कोणाच्या ना कोणाच्या बड्डेला बड्डे असेल तर आम्ही सगळे एकत्र येऊन अशी मजा मस्ती करतो. सो असा होता आजचा छोटासा ब्लॉग. आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.